इकडून कोण माणूस आले बाय बॅटरी दाबत. माता ओ गो माता, माता नहीं, ठीक से देखो, पिता है माता. काय दिसत नाही. रोडच दिसत नाही. नाना, मला तर भीतीच वाटायला लागली. कुठे राईट?
अरे राईटला
राईट हे दिसणार, रोडच दिसत नाही.
चमकतंय फक्त तिथं.
ये लय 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 चमकतोय आयुष्यपत. हे बघा,
अरे पुढे पुढे चमकतंय.
काहीच काय दिसत नाही. इथूनच आहे का? अहो, इथूनच राईट होत, इथूनच होत मागणं. मग चुकलो का?
एक सर्कल गेलं का असं दोन रोड?
आयुष्यपत नाही ना, काय मला समजलंच नाही.
नाही नाही नाही, पुढे आहे सोना.
नाही रे, ते लगेच लगेच होतं रे, ते लगेच राईटला होतं, ते दिसतच नाही.
दोन फाटे पुढे आहे. पुढून आहे ना यू टर्न मारूया वाटलं.
हे का? हो का? हाय का?
हा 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 हा.
हाच आहे ना? बरोबर, हाच आहे ना? हाच आहे ना रोड? यार, भीती वाटायचंच आहे यार. हा?
घाबरू नको, टेन्शन सगळं.
घाबरायचं म्हणजे काय यार, हे कसलं यार, लहान पोर आहेत आपल्या बरोबर.
हळू हळूहळू जाऊ दे गाडी एकदम.
8:45 झाले. तुम्ही ना
गाड्या थांबलेल्या आहेत कारण की
हा,
फोडणी फोडणी टाकणार आहेत ना,
डेंजर रोड आहे हा माहिती.
अरे डेंजर आहे, भयानक आहे.
सांगत ना मला त्या दिवशी असलं ह्यांना काय.
कृष्णा, ए बाबू, ए कृष्णा, हे बघ, हे बघ, समोर बघ काय. ए कृष्णा,
पोरग आणि बी जोडीला आहे त्यांच्या.
आता आहे ना आपण एकदम वरती डोंगरावरती आहे.
अरे ये क्या हो गया भाई? हाँ?
आता आहे ना एकदम डोंगरावरती आहे.
अरे अरे तुझ्या आईला दिसलंच नाही, काही दिसत नाही पुढं तानाजी. आयुष्यपत पुढं कसलं ते प्रकाश दिसतोय बघ ना ह्याच्यातून. असं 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 वाटतंय की ते
हा, पुढे प्रकाश दिसतोय.
अरे असं वाटतंय की आपण धुळकटच दिसतोय बाबा.
पूर्ण धुळकट धुळकट वाटतंय ना.
अरे काहीच दिसत नाही तानाजी.
तुझ्या अंदाजाने चालू हा.
हे वहिनीचं गाव कसले, कुठलं गाव आहे वहिनी? राजापूर ना? तुमच्या गावचं नाव काय?
राजापूर.
तिटवली. कशाची तिटवली? मला माझी आई आठवली रोड बघून. हा?
खरी गोष्ट आहे.
मग काय, खड्डे दिसना खड्डे.
ते बरं ते बरं.
आपापले आहे.
मला तर सुसू कोणी केली रा?
हे पिकुनी.
पिकू एवढी घाबरली का बाळा?
मग घाबरते ती बिचारी.
अरे तरी म्हणलं सुसू केली कोणी. कृष्ण माझ्या सांगा बसलाय.
भाऊजी, ती तुमच्याकडे कशी बघती बघा घाबरून.
नाही नाही, काय नाही पिकू.
नाही नाही नाही, काय नाही.
तुमच्याकडे बघूनच घाबरत.
ए, पाऊसच यायला लागलाय.
पाऊस यायला.
काही दिसत नाही झालं.
कोणतरी आले पुढून, कोणतरी आले.
हो भाऊजी.
अहो काय भाऊजी आहे बघा.
अहो तो स्टॉप आहे हो, दिवा लावलेला आहे स्टॉप.
हा कोण? कसला टॉप नाही,
येते कोणतरी.
लाईन आहे ती
माणूस येतय ते पुढून कोणतरी.
ते काय नाही आलंय.
अयो अहो तो मोठा आहे का छोटा आहे काय समज नाही.
गाडीवरून.
बापरे.
अहो इकडं काय गाडी हो?
ए गाडी इथं इथं कुठे चालली? सरळ रस्ता इथे.
अरे वडती गाडी इकडं मनानेच, मी नाही वडत. हे बघ जंगल.
अरे
अरे जाते यार, मी मुदाम नाही करत यार. मी बेडक बेडक बघतो ना. हे बघ. हा? ओय, शपथ.
ए, यार, दमानी दमानी.
मी दमाने चालवतोय.
दमानी.
ए माकडा.
ए, दमानी.
ए,
ए, घाबरू नका तुम्ही लोक, काय टेन्शन घेऊ नका, पोचू आपण व्यवस्थित.
पूजा
मला माहिती पोचणार आहे ते. हो का बसा. काय पूजन काय लावलंय?
काय ग बसा, तुझ्यामुळे तर झालंय सगळं.
हा.
आहे ना?
कोकणात जायचं, कोकणात जायचं.
कोकणात जायचं, घे कोकण.
मी नाही
बघा कोकण रातचा अंधारचा आहे का रस्त्याला माणूस आपल्याशिवाय कोण? हा लाईट तर दिसते का तुला? लाईट लाईट तर दिसते का? कोण आहे का इथं?
तुमच्या गाडीवर.
आणि माझ्या गाडीचं काय करायची? हा?
जर गाडीची लाईट बंद पडल्यावर कसं व्हायचं?
गाडीची लाईट बंद पडल्या कसं व्हायचं?
दोन माणसं खाली पळवायला लावावं लागेल आपल्याला टॉर्च देऊन
हा म्हणते माझ्या जीवाची वारा.
हा ना, अरे भीती वाटायसारखंच आहे बाबा हे वातावरण.
मोबाईलचं.
बन किती वेळ झाला आपण चलतोय आता?
हो.
जवळजवळ रात्रीच्या लय वाजले आता. माणसं इकडं नसतात का वहिनी? होय वा हो वहिनी, तुमच्या गावाकडे इकडं माणसं नसतात का?
जाऊन तुझं गाराणं मिळाले. हा असतात की.
मग इथं दिसत नाही का माझा?
आज गावात कार्यक्रम आहे त्यामुळे कोण नाही रस्त्याला.
बरं पुढं लिहिलेलं असतं वाहने सावकाश चालवा, पुढे गाव आहे, आणि गावात माणसंच नाही तर
गावात माणसं भरपूर आहेत भाऊजी, वाडी आहे मोठी.
कुठे येतं? किती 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 माणसं येतात? भरपूर म्हणजे 150-200 आहेत का?
इथून रस्ता जातो इकडे. लय घर आहेत, 150-200 तर घरच असतील.
150-200 घर म्हणजे माणसं प्रत्येक घराने घरी दोन. हो कोणीकडे वळायचं?
बाई.
इकडं
दोन नाही नाही
सरळ सरळ
कुठे वळायचंय?
हे आमच्या वाडीत जात.
तुमच्या वाडीत का? आणि
सरळ.
आपल्याला घरी यायचं ना? किती लांब आहे अजून? 300 माणसं आहेत का? 300 माणसाला तुम्ही लय माणसं म्हणता का?
ए गप आहे, तुला कोणी सांगितलं टेन्शन नाही.
मग हे बघा इथे एक घर दिसतं कुणाचं तरी.
टेन्शन 400.
माणूस आहे का पण तिथं? भ्या वाटतंय मला तर.
आहेत की राहतात तिथं बागेत घर आहे त्यांच्या.
अयो, बागेत तुमची कसली बाग? चिकूची, केळीची, कसल्या बागा असतात तुमच्याकडं?
काजू, आंबा, नारळ, सुपारी,
आंब्याच्या काजूच्या, नारळ, सुपाऱ्या. कोणाच्या सुपाऱ्या देत होय?
आणि फणस.
हळकोट
होय इथं चोरी बिरी होती का हो इकडं?
होते की.
होती का?
मम्मीकडे जाते.
मर्डर होतात का?
हा,
नाही.
हा आता मग असे लय मर्डरच्या कहाणी सांगत होता, सांगा की.
मम्मीकडे जाते.
हो भाऊजी, गप्प बसा.
हा,
फास घेतलेले
त्या भाऊजींना.
मम्मीकडे जाते.
हा?
या रस्त्याला नसते चांगलं.
आईच्या गावात वहिनी, रोडला ऍप्लिकेशन टाका, रोड बनवून घ्या जरा. होय वहिनी, खरं सांगा, इथं होतात मर्डर होतात ना?
काय हो तुम्ही फुडणी टाकून टाकून विचारताय.
काय आपण मला सांगा, इथं कोकणामध्ये कोकणामध्ये भूताला मानतात का नाही?
माझी पाहिजे हो.
म्हणजे?
बांधतात बांधतात.
भूताला मारतात का नाही?
मानतात.
अहो पूजा, तुझं तोंड दिसतंय, वहिनीचं तोंड कुठे?
आ! ए, खिडकी लाव की पवन.
काय झालं?
हीच घाबरायला लागली हिच्या गावात.
भाऊजी का बस की.
हा.
पवन लाव बाबा खिडकी.
हिच्या गावात हीच
मागची लाईट काय झालं?
लागा नाही ती, कसं काय काय माहित.
ए, बिघडली बिघडली ती बिघडली.
लागणार नाही. अरे, गाडीला काय झालं? गाडी का लोड घ्यायला लागली यार? हे बघ नको भया, कोणच नाही रोडला बाबा. असला रोड रोडला आणलाय. बस स्टँड दिसतंय, बस स्टँड दिसतंय काहीतरी मला.
बस स्टँड नाही ते.
स्टँड आहे.
मग हे स्टँड आहे का?
हो.
पण इष्टीच नाही.
लयच मोठी.
स्टँड आहे पण इष्टीच नाही. स्टँड बघितलं का?
अहो, एसटी रात्री 4 वाजता 4 वाजता जाते.
मुतारी एवढं स्टँड आहे.
तिथं कोणतरी बसलेलं होतं, बघितलं स्टँडला.
ए गप्प ये, कोण नाही बसलेलं रात्री.
खरं नव्हतं.
तुझं काका
नाही रे, ते चुन्याने लिहिलेलं असतं बस स्टँड म्हणून. तुला वाटलं असेल ते.
ऐकायचंच नाही, काय पण बोला.
पण बस स्टँड वर कोणतरी बसलेलं होतं.
नाही ना. त्यांना कसं वाटतंय रात्रीचं सासरवाड्याला येऊन? हा.
काय चुकू आमची चूक आहे.
तेव्हा
एवढ्या लांबची सासरवाडी केलीच कस काय रे?
शांत बसायला लागतंय गाडी.
हा, लोक आलंच दुःख बघ पुन्हा.
ठीक.
हा रस्ता दिसना ना आता, तो रस्ता दिसना बाबा.
हो, पावसात परत आलं.
तर नक्की कोणीकडे वळायचंय.
हो,
तू हात लावू नको स्टिअरिंगला बाबा. अरे, इथं एक जणाने आडावला बिडावला रेटला तर काय हाय का? काय हाय ना? काय हाय का इथं? माणूस कोई जरी केलं ना, आई जरी केलं तरी कोण ऐकायला हाय का इथं आपलं? हा, आडवं टाकला फट, दगड आडवे लावली, धरला धर, गपचूप काढून द्यायचं बाबा.
कोणच नाही.
आमची मम्मी ती एकटी घरी.
चुकून काय करू नये.
एकटी का?
हा.
अयो वहिनी, बिया वाटत नाही का इथं चोऱ्या बिऱ्या होत नाहीत का?
आता रोजची माणसं राहणारी त्यांना कसं?
त्या रोज चोऱ्या होतात का मग?
माणसं रोजची राहणारी घरात.
नाही म्हणजे नाही, भीती नाही वाटत आहे त्याच्यामुळे.
हा ना. वहिनीला भीती वाटत नाही.
पुढे नेऊ नका ए.
म्हणजे त्यांना वहिनी दोस्त.
हो हो हो, इथंच आहे ना घर?
थांबा थांबा थांबा.
तिथंच हा इथं.
वहिनी, हो का का हो, घरी आलो, घरी आलो, घरी आलो. हेच आहे. हे बघ, हे बघ, इथं आता हे.
आणि नाही
इथंच थांबा, पुढे नका नेऊ.
इथंच ना? खाली गाडी घालू का?
आम्ही उतरतो नंतर वळवा तुमच्या गाडी.
थांबा क्या, हे नाही, पुढे ना.
थांब थांब, नाही इथं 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 नको, इथं इथूनच राहतो वाटते यांचं.
इथंच का?
बरोबर आले.
पुढं का नको? भूत आहे का पुढं?
ओ भाऊजी,
नाही.
काय बा?
इथं तिट आहे, गबसा ना.
तिटा म्हणजे काय?
तीन तिट असते.
पाऊस
तीन तिटा म्हणजे काय?
तुम्ही सांगितलेलं का ऐकत नाही हो?
चालू आहे बाहेर.
बरं जाऊ दे.
खुंडी टाकून टाकून विचारताय.
तानाजी तानाजी काय?
हो.
जरा टेन्शन आहे.
भाजी शिजली नाही अजून,
तिटा.
हे इथे.
पाऊस चालू
काय डेंजर आहे का?
ती वाट आहे ना.
अयो, पवन मी
तिथून जरा
ते वाट म्हणजे
तसलंच आहे.
धोकेबाज.
कोणच
ते
धोकेबाज आहे का?
नाही शहाणं पोरं.
पुढे दिसते ना पुढे, ते पुढे कमीत कमी नाही
हा हा हा.
अहो भाऊजी, तीन तिटे
बोललं तर 1 किलोमीटर खोल आहे खाली.
और
असतात तिथं.
हा.
तिथं आहे इकडचा रस्ता, तिकडचा रस्ता आणि तिकडचा रस्ता मिळालेला आहे.
होय.
तिथं रात्रीचा वाजले पोर आहेत बारकी.
आणि नेमकं त्याच कोपऱ्या आपलं घर आहे या.
हा, म्हणजे इकडं मागे
अगं बाया, मी तर नाही बाबा इथं झोपणार.
धर ग.
उतरा ना, चला खाली.
ए चला चला, उतरा उतरा, हळूहळू.
कुठं झोपणार मग?
गाडी जाते ना खाली, लागते ना?
नाही, गाडी कुठनं खाली जाते?
आणि मग गाडी कुठं लावायची?
तिथं वरतीच.
वरतीच कसं काय लावायची?
आपण वरतीच लावलेली दोन वेळा.
ना रे बाबा, इथं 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 खाली ढकलतो की गाडी.
काय ना रे बाबा, इथनं नाही जाणार भाऊजी.
खाली थोडी पण नाही का जात?
पण जागा जरा बघ ना सोना.
पण आधी उतरा, आम्हाला घरात सोडा.
नाही बाबा, रस्त्याला नाही गाडी लावू शकत.
पोरांना घरात सोडा पहिलं.
हा,
ए बाबा, कसला अंधार आहे, भयानक.
तू टॉर्च
घरच मला दिसेना, मी घरच बघतोय, तास झालं.
टॉर्च टॉर्च चालू कर.
भयानक, नको बाबा,
टॉर्च.
हो भाऊजी, तुम्ही पहिलं उतरा आता गाडीतनं
बे वाटायला.
घर कुठे आहे तुमचं ते
खाली.
थांबा, गाडी आली मागणं.
सांगा आम्हाला अगोदर.
मी उतरू का?
हा, सगळ्यांना घाबरवू नाही तर तुम्हीच उतरा पहिलं.
मलाच लावा दानाला पहिल्यांदा. मलाच लावा आता, काय तुमच्या घरी आहे.
माझं बोट हात धरून मला उतरायचं.
तुझं बोट धरून उतरू का? थांब बाबा. ए माझी चप्पल मागची वहिनी तुम्ही घातली का?
हा.
थांब एक मिनिट, मलाच भ्या वाटायला लागले तानाचे, काय करू मी?
मला भीती वाटायला लागली बाबा.
अरे पहिला का
तुम्ही तुझ्या तुझा हात धरून येणार आहे मी.
थांबा, मम्मीला बोलवते.
थांबा मम्मीला. अयो, उभी नसतं उतर, सगळा अंधारच आहे आईच्या गावात. बाराच्या भावात काच लावू दे मला.
हो मग
मी नाही उतरणार खाली.
काच लावू दे, काच.
मम्मीला बोलव ग.
आता रेंज नाही माझ्या मोबाईलला.
काच लावाय.
आवाज दे ना त्यांना.
काय गाड्या अवघड आहे बाबा.
चला
नको बाबा.
आवाज.
ए, आपण नसतो होय नाही, जावा तुम्ही.
हॉर्न दे.
चला की भाऊजी, मी एकटी जात असती का?
नको बा, नको बा, तुम्ही.
मला भीती वाटते.
अहो तुमचं घर आहे हे.
उतरला. ए, या साईडला ये, उतरलास तर.
हा? पवन उतारला का?
हॉर्न हॉर्न दे ना.
ए, या साईडला ये <laughs> तर मी उतरते. त्या साईडला जा बाबा पवन.
ते गाड्या बघा पाठीमागे गाड्या.
उतरा वहिनी. वय गाड्या बघा वहिनी, गाड्या. होय, इकडून कोण माणूस आले बाय बॅटरी दाबत?
नाही काय होत राव.
गप्प बसा की भाऊजी.
ए, जावा गाडीला वाट बघा आधी. वहिनीला भेस दाखवतो जरा, थांब. तो तिटा म्हणतात पुढं, तिकडच चालत वरनं मला गाडी घालू द्याय नाही. हा, काय तिटा आमच्या बसला खुटान काय आता भिवून भिवून चांगला आमचा रावला खुटान.
आम्हाला नाही, तिथं आहे प्रॉब्लेम काहीतरी.
हा प्रॉब्लेम.
खरंच आहे प्रॉब्लेम आहे.
तर जाऊ दे, बघू आता आता आतमध्ये जाऊन काय कसं आहे ते बघू.
गेट आहे. ए मयूर,
आता गं बाई, गाडी.
अयो आता लय भ्यायला लागलं.
सोना, पुढे घेऊ काय गाडी?
गेले गेले. तू विचारतोय का परमिशन घेतोय का?
म्हणजे ती टाइम म्हणली म्हणून म्हणून.
तू पण भेतो का?
मला तर लय भीती वाटते बाबा इथे यायला.
आपण गाडीत झोपू दोघ जण, गाडीत झोपू.
हा? हो चालेल, गाडीत झोपू आपण. हिला तर घेऊन जायचं ना पिकूला.
आलं मध्ये चुकू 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 चुकू. कृष्णा पिवडे कुठे आहे?
हे ताना काय करायचं?
जरा आजची रात्री कसं मला त्या खालच्याच घरी बरं वाटत होतं. इथं एकतर वाघ येते यांच्या घरात दारासमोर.
दारात समोर येत, घरात नाही नेत.
नाही, घरात येत नाही.
हा.
ते बिबट्या बिबट्या आता पोरं बिरं आहेत दिवसा सकाळ वगैरे इकडे तिकडे
आपण गाडीतच झोपू ताना.
हम्म?
गाडी खाली बघू, चेक करू गाडी खाली जाते का.
नाही, गाडीत नाही होणार झोप आपली. एक तर थकलेलो दमलेलो आहे आपण.
बरं.
नीट व्यवस्थित घरातच आहे ना चादर
ठीक आहे, बरं चल तर खाली तर उतर की मग तू तू जाऊन बघ बरं.
ए भाऊ, मी नाही.
हिला ठेव की इथंच, हिला ठेव इथं आणि तू जाऊन बघ गाडी जाते.
ही पण घाबरलेली आहे, हिने तर माहिती हो.
कृष्ण जरा बघून याचा. हे जा की का तुझ्यासारखा धाडसी माणूस आहे का कुठं?
नाही नाही.
हे उतर उतर, जाऊन बघून ये पुढं. हे झाला का?
नाही नाही.
बरं जाऊ दे, काय का असं ना, बघू जे काय होईल ते होईल.